Ahmednagar जिल्ह्यातील पाथर्डी आणि नेवासा तालुक्यातील मातंग समाजावर अन्याय होत असून जिल्हाधिकारी यांनी मातंग समाजाला न्याय द्यावा यासाठी बहुजन समता पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. मौजे तिसगाव पाथर्डी येथील महिलांचे ड्रोनच्या सहाय्याने व्हिडिओ शूटिंग केल्याबद्दल ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात वाढीव कलम लावण्यात यावे. आरोपींना अटक करून आरोपींपासून फिर्यादीला जीवे मारण्याची धमकी देत आहे. तसेच फिर्यादीच्या आणि बहुजन समता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या जीवास धोका असून आरोपींना तात्काळ अटक करावे. तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनचे PI Mutkule आणि पोलीस उपाध्यक्ष सुनील पाटील यांच्यावर देखील आरोपीला मदत केल्याबद्दल कायदेशीर कारवाई करावी आणि घोगरगाव तालुका नेवासा येथील कणगिरे कुटुंबावर हल्ल्याबाबत आरोपींवर 353 पणे गुन्हा दाखल करावा आणि संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे आणि या कुटुंबियांचा रस्ता खुला करावा या मागण्यांसाठी बहुजन समता पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. यावेळी बहुजन समता पार्टी राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट, जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, सीताराम शिरसाट, सतीश साळवे, पोपट शिंदे, कानिप भोसले, किरण कणगिरे, लक्ष्मण कणगिरे, भाग्यश्री कणगिरे, संदेश कणगिरे आदींची उपस्थिती होती.
Ahmednagar कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये नेवासा व पाथर्डी या ठिकाणी घडलेल्या प्रकाराच्या संदर्भात न्याय मिळावा म्हणून आम्ही या ठिकाणी आज उपोषणास बसलेलो आहोत. पाथर्डी येथे दिनांक 27 जानेवारी रोजी 4 नराधमांनी महिलांना शौचालयाला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी ड्रोनच्या साहाय्याने त्यांचं शूटिंग केलं आणि त्यांचे फोटो व्हायरल केली की काही माहीत नाही, यासाठी आम्ही पोलिसांकडे तक्रार केली व त्या आरोपींना डायरेक्ट पकडून आमचा कार्यकर्ता पोपट शिंदे याने पोलीस स्टेशनमध्ये त्यांना हजर केलं, परंतु पोलिसांनी फिर्याद घेण्यासाठी उशीर केला आणि सदर आरोपीला पळून लावण्यास त्यांनी सहकार्य केलं. पकडून आणलेला आरोपी यांनी पळून लावला आणि त्यानंतर आम्ही आरोपींना अटक करण्यासाठी अनेक वेळा त्यांच्याकडे विनंत्या केल्या, त्यांना जिओ टॅगिंगचे लोकेशन दिले, परंतु खुलेआम आलिशान हॉटेलमध्ये ते आरोपी जुगार खेळताना आम्ही त्यांचे फोटो पोलिसांना, कलेक्टर ऑफिसला, SPना हे पाठवले, जिओ टॅगिंग पाठवलं, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं नाही. त्याचप्रमाणे जेव्हा कार्यकर्त्यांनी पोलीस यंत्रणेकडे आरोपीला अटक करण्याच्या मागण्या केल्या. त्यावेळेस त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. त्यावेळेस शेगावचे पोलीस निरीक्षक श्री मुटकुळे यांनी फिर्याद घेण्यासाठी नकार दिला. नव्हे तर त्यांना फिर्याद घेण्यासाठी नकार दिलाच दिला, परंतु ज्या फिर्यादींवरच आम्ही केसेस दाखल करू अशा प्रकारच्या धमक्या देऊन पोलिसांनी बिहारच्या तत्वावरती पोलिसांनीच आमच्या दलितांवर अन्याय करण्याचं काम चालू केलेलं आहे. तेच आज आरोपी खुलेआम फिरत आहेत. आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवाला आता धोका निर्माण झालेला आहे. आमच्या महिला खुलेआम त्या तिसगाव या ठिकाणी फिरू शकत नाही आहेत. त्यामुळे आमची प्रथमतः विनंती आहे की ते जे काही उपविभागीय जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत श्री सुनील पाटील, हे सगळे त्या आरोपींशी मॅनेज झालेले आहेत. मुटकुळे त्या आरोपींशी मॅनेज झालेले आहेत आणि महसूल यंत्रणा सुद्धा सगळे मॅनेज आहेत. त्यामुळं आमची प्रमुख मागणी आहे की सदर या प्रशासनाला जे उपविभागीय जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांना निलंबित करावं, मुटकुळे पोलीस निरीक्षक मुटकुळे यांना निलंबित करावं आणि ह्या आरोपींवरती वाढीव गुन्हे दाखल करावेत आणि त्यानुसार त्यांना अटक करावे.
तुमची मागणी काय? मागणी काय?
त्याचप्रमाणे नेवाशामध्ये गेली 4-4.5 वर्षापासून त्यांचा रस्ता बंद केलेला आहे. घोगरगाव या गावी रस्ता बंद केलेला आहे. तो रस्ता खुला करावा. खुला करण्यासाठी जर 2018चा आदेश दिलेला आहे तहसीलदार उमेश पाटील यांनी, परंतु त्या आदेशाचा अंमल हे पोलीस डिपार्टमेंट किंवा रेव्हेन्यू डिपार्टमेंट घेत नाही. आणि त्या ज्या ठिकाणी रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि पोलीस डिपार्टमेंट यांना कलेक्टर आणि गृह खात्यांना आदेश दिले होते की रस्ता तातडीनं खुला करावा, म्हणून आम्हाला त्यांनी आदेश दिले की 29 तारखेला आपण रस्ता खुला करून देऊ. परंतु 29 जानेवारीला आम्ही तिथे गेलो असता त्या ठिकाणी जे रस्ता अडवतात त्यांच्या मनधरणीमध्ये तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांनी अख्खा दिवस घातला आणि रात्री 8 वाजता त्यांची पोलीस गाडी नाममात्र त्या फिर्यादीच्या घराकडे नेली आणि तो रस्ता परत दुसऱ्या दिवशी आहे तसा झाला. त्या रस्त्याच्या पोलिसांसमोर किंवा महसूलच्या तहसीलदारासमोर त्या लोकांनी सांगितलं आज जरी तुम्ही रस्ता खुला केला तरी आम्ही यांना जाऊ देत नसतो. अशा पद्धतीनं खुले आम दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तरी बिराजदार तहसीलदार यांना तातडीने निलंबित करावं. त्या शासन यंत्रणेने ज्या ज्या याच्यामध्ये मॅनेज झालेले आहेत त्यांना त्यांच्यावर कारवाई करून आमचा रस्ता खुला करून मिळावा.
ओके.
नेवासा येथील पीडित कुटुंब आहे. आमचा गेले 4-4.5 वर्षापासून रस्ता अडवलेला आहे. आम्ही वारंवार तहसील, पोलीस कार्यालय, SP office इथं वारंवार तक्रारी अर्ज करून त्यांची फी भरून देखील आम्हाला रस्ता मोकळा केलेला नाही आहे. आज आमचे जनावर उपाशी मरत आहे, लेकरं घरी शाळेतून घरी आहे. तहसीलदार येतात, आमचा सहाय्य घेत नाही, काही नाही, आम्हाला फक्त पत्र देतात. खोटे पंचनामे करून तुमचा रस्ता खुला आहे असे खोटे पंचनामे करून. आणि जो 2017 जो 2018चा आदेश पारित झालेला आहे तो अद्यापही अजून खुला झालेला नाही, तो रस्ताच आम्हाला मिळालेला नाही. आणि त्या ठिकाणी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत निधी देखील आलेला आहे, तो रस्ता करण्याचं काम देखील सरकारने तिथं सांगितलेलं आहे. पण हे पोलीस यंत्रणा किंवा तहसील कार्यालय किंवा पंचायत समिती हे तिथं काम होऊ देत नाही. त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे, पण त्या दबावापोटी आज आमचं कुटुंब संपत चाललेलं आहे. आज ते लोक आम्हाला मारण्याची धमकी हे तहसीलदारासमोर आणि पोलीस प्रशासनासमोर दिलेली आहे. आमची गाडी अडवली जाते, आमच्या लेकरांचं शिक्षण बंद आहे. याची दखल कलेक्टर साहेबांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.
ओके.
आम्ही DYSP साहेबांकडे शेवगावमध्ये गेले असताना त्यांनी आम्हाला विचारलं, तुम्ही कशा करता आले? तर आम्ही म्हणलं असा जो आपला तिसगाव व नेवासा भागातील या प्रकरणाच्या विषय आलेलो आहोत. ते म्हणे तुम्ही दारू पिलेले आहेत आणि इथून जावा तुम्ही. आम्ही त्यांना म्हणलं मेडिकल करा, तर मेडिकल ते म्हणे आमच्याकडे वेळ नाही. तर आमच्यावर तिथं पण आरोप केले आणि हसण्यावर ते घेऊन तिथून निघून गेले. आणि ड्रोनची जी व्हिडिओ शूटिंग झालेली आहे, या व्हिडिओ शूटिंगच्या पोपट शिंदे यांनी विचारणा केल्याच्या नंतर त्यांना जातीवादक शिवीगाळ चौकामध्ये 400-500 लोकांमध्ये जातीवर शिव्या देऊन त्यांना तिथं अपमानित केलं. आणि या पोलीस प्रशासनाने जर या गोष्टीचा जर समजा शहानिशा करून योग्य ती कारवाई करण्यात यावी. कारवाई केली नाही तर बहुजन समता पार्टी स्वस्त बसणार नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण हे असंच चालू राहणार आहे.
ओके.
फेब्रुवारी आज सैनिक शहीद पुलवामा हल्ल्यातील शहीद दिवस आणि आज या पुरोगामी MAHARSHTRA मध्ये आम्ही Ahmednagar येथे जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसलो आहे. कारण असे की नेवासा येथे दलितांचा रस्ता बंद केलेला आणि दुसरे कारण असे तिसगाव येथे दलित महिलांची ड्रोनने चित्रीकरण केलेले. वारंवार पोलिसांना सांगूनही त्यांच्यावर कारवाई नाही झाल्यामुळं आम्ही आज तिथं जिल्हाधिकारी Ahmednagar या ठिकाणी बसलेलो आहेत. आज जर आम्हाला न्याय नाही भेटला तर याचं स्वरूप एक उग्र स्वरूपाचं आंदोलन MAHARASHTRAभर छेडण्यात येईल. प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र सकटे यांच्या आदेशानुसार हे MAHARASHTRAभर आंदोलन करण्यात येईल, एवढंच सांगतो आणि थांबतो.
NTV news Marathi, Ahmednagar.